पावसानं ओढ दिल्यानं बळीराजावर दुबार पेरणीचं संकट ओढवलेलं आहे. Pune जिल्ह्यात Shirur तालुक्याला गेल्या आठवड्याभरापासून पावसानं ओढ दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. शेतकऱ्यांनी पावसाच्या भरवशावर खरीप हंगामाची पेरणी केली, मात्र आठवड्याभरापासून पाऊसच न झाल्यानं बाजरीचं बियाणं अद्याप उगवलंच नाहीये. शेतकऱ्यांवर सध्या दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलंय. थेट शेतातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
राज्यात यंदा मान्सूनचं लवकर आगमन झाल्यानंतर शेतकऱ्यांनी शेती मशागत करत आपल्या शेतात पेरणी केली. मी सध्या Shirur तालुक्यातील चांडोगावच्या एका शेतात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्यांनी खरं तर आठवडाभरापूर्वी या शेतात पेरणी केलेली आहे, बाजरीचं पीक केलेलं आहे, मात्र पेरणी केली आणि पाऊसच गायब झाला, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहेत. खरं तर शेतकऱ्यांवरती आता दुबार पेरणीचं संकट उभं राहतं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
परिस्थिती अशी, पाऊस कमी प्रमाणात झाल्यामुळं पेरणी केलेली आहे, परंतु पेरणी उगवलंच नाही आणि दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांना आलेलं आहे. आता शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहे.
नक्कीच शेतकऱ्यांनी खरं तर आपल्या शेतात या ठिकाणी बाजरीचं पीक पेरणी केलं होतं, मात्र प्रत्यक्षात पेरणी केल्यानंतर पाऊस पाहिजे तसा झाला नाही आणि पावसाने ओढ दिल्याने खरं तर बळीराजाच्या नजरा आभाळाकडे लागल्या असून सध्या शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट कोसळतं की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
Zee 24 Taas.